नमस्कार, जिल्हा बातमी मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. तिवसा तालुक्यातील शेतकरी सुभाष राठी यांच्या शेतातील गोठ्याला शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीत संपूर्ण गोठा भस्मसात झालाय. ही घटना दिनांक 10 जून रोजी सायंकाळी अंदाजे 4 वाजता घडली आहे. शेत सर्वे नंबर 108 मधील गोठ्याजवळून महावितरणची जिवंत वीज वाहिनी जात असून त्याच वीज वाहिनीमध्ये शॉर्टसर्किट झाल्यामुळे ही दुर्घटना घडल्याचेही सांगण्यात येते. वाहत्या वाऱ्यामुळे आग वेगाने पसरली. तर शेतकऱ्याने दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार सुमारे 2.5 ते 3 लाख रुपयांचे यामध्ये नुकसान झालेले आहे. घटनेची माहिती मिळताच तलाठी सचिन अवगाते व कोतवाल शुभम चोरे यांनी तातडीने घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला व अहवाल वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे पाठवला. आग रात्रभर सुरू असल्याने शेतकरी रात्रभर शेतातच तग धरून होता. तर ही घटना शेतकऱ्यांसाठी केवळ आर्थिक नुकसान नाही तर संपूर्ण शेती व्यवस्थेवर घातक परिणाम करणारी आहे. ग्रामस्थ व शेतकरी वर्गाने शासनाकडे त्वरित नुकसान भरपाईची मागणी केली आहे. जिल्हा मराठी बातमीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.